एस एस सी दहावीचा आज निकाल जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजल्यापासून ऑनलाईन निकाल पाहता.
बघलस, कोकण यंदाय अव्वल.
अरे अव्वल येऊन होताला काय? आमचोय असा या वर्षी दहावीत.
आबानू, मी पास झालोय, पंच्याऐंशी टक्के पडले.
बाळा अभिनंदन.
Thank you.
अरे मस्तच मार्क गावले रे. अमल्या, पेढे होय आणि संध्याकाळी पार्टी होय हा.
अरे कसली पार्टी, कसले पेढे, तू जा रे जेवणाचा काय तर बघ, कालची आमटी गरम कर जा.
आई, तू असतास तर तोंडात साखर तरी घातलंस, पण बाबांका कायच नाही मी पास झाल्याचा.
अरे आमची पोरा शिकान काय कलेक्टर जातली काय तलाठी जातली. दरवर्षी कोकणचो रिझल्ट अव्वल येता, पण ती पोरा जातत खंय.
असा काय नाही हा. आज आपल्या कोकणात इतकी गुणवत्ता, शंभर पैकी अठ्ठ्याण्णव लोक पास होतात, म्हणजे खंयतरी आपल्या कोकणात टॅलेंट हा ना. आता बघ, त्या दिवशी तो बाळगो बाळग्याचो झील इंजिनियर झालो. आता त्याका एल एन टी जॉब सुद्धा गावतलो हा. आता मालवणकरांचा चेडू मर्चंट नेव्हीत गेला.
बरोबर हा तुझा. आपणच आपल्या मुलांका प्रोत्साहन देऊ खया आणि कोकणचा नाव वर आणू खया.
बरोबर. अरे कदाचित उद्या तुझो झील कलेक्टर सुद्धा जायत, कोणी सांगला.
बरोबर.